मित्रांनो, राशीनमध्ये आलोय देवी समोर. असा विषय. पाया पडतो आता, दर्शन घेतो बाहेर. भरपूर गर्दी.
लाल आणि काळा.
असा विषय आहे. चला, काही जायचं का?
दर्शन घेत जाऊन.
घेतलं की दर्शन तिथं जाऊन.
लावते कुठला गंध.
मित्रांनो, राशीनमधनं दर्शन करून बाहेर निघालोय. रोडवर उभा आहे, राशीन करमाळा रोड. माग ही रोड आज सिद्धटेकला जातो आणि आमचं सर गेलं तर हातात दोरा बांधायला तिकडल्या साईडला, त्यामुळे थांबलोय मी इथं मस्तपैकी. बाकीचं नाही काय म्हणलं, आता करमाळ्याला जायचंय आणि करमाळ्यावरून घरी. ओके मध्ये चला मित्रांनो, करमाळ्यात आलोय मस्तपैकी. आमचं करमाळा नाथखोळामध्ये कसं आहे? चपला चपलाचा विषय चपलाचा विषय खोल आहे.
शुभम यांच्या वतीने या ठिकाणी अन्नदान पन्नास रुपये देणगी प्राप्त झालेली आहे. धन्यवाद.
मस्त मस्त मेरे दिल को लगे चैन. बघत राहा. तेरे मस्त मस्त झूले मेरे दिल.
सुभाष मराळ यांच्याकडून पन्नास रुपये देणगी, धन्यवाद.
कसा विषय? ना, ना, ना.
मालन गणपत प- कदम पडस्थळ यांच्याकडून पन्नास रुपये देणगी आली, धन्यवाद. भरत सुभाष झिंजाडे राहणार माळवाडी यांच्याकडून एकशे एक रुपये देणगी आली, धन्यवाद.
दर्शन घेतो मित्रांनो. चला. हाय मित्रांनो, अं, देवानं आलोय घरी. वाढू झालं साडेतीन लाख खातोय फिरू. बबलू अण्णा आलाय, चालल्यात गप्पा शपा.
मस्तपैकी वाटलं पेरू पिकलेला आहे पण कच्चाच निघालाय. खराब लागतोय ना, उगाच खायच ना उद्या टाक. मी बघतोय आहेत का डोळं आलेत का लागले ते कुठं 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 नका तोडायला, खराब होऊन जातंय. काय तोडून उपयोग होत. हो हाय मित्रांनो, असंच आज इरबाचा दिनचर्या झाली. तर देवाला जा महागारी ये. पण घेतलं देव आज काय बी असून द्या. आणि हिरवी गेलं तर मोटर चालू गेली ते आज पंचनाम्याला यायची ते, पण काय फेल झाला. आज बी गेली, कागद संपली म्हणली, गेली ती. जाऊन द्या, काय विषय नाही. उद्या येतो म्हणल्यात, काय म्हणते येतात का नाही बघू आता उद्याची उद्या काय होते. आमच्या घरी चालल्यात गप्पा, बरंच गँग आहे चाललंय सगळ्यांचं जास्तच नियोजन. थोडं थोडं घेतलं एक एक मिनिटाचं दोन्ही देवांपाशी शूट लय काय घेता आलं नाही. कालवा येत होता, माझा आवाज बी आहे ना तुम्हाला आणि काय होईना. थोडं थोडं धावलंय, उगं लय धावण्यात बी काय मजा आहे म्हणलं, उगं कालवान बालवान असा विषय आहे ना मित्रांनो. कसं काय गण लावलाय असा मस्तपैकी. आणि आता काय साडेपाच वाजल्यात, टाइम झालाय बघ असं झालंय खटाखट. पाऊस नाही आलेले खटाखट होत आहे आमचं. आम्ही प्युअर खडकाव आहे, फक्त पाऊस फटकाय पाहिजे. आणि थोडा जरी पाऊस आला तर लगेच पाणी बुवात, त्यामुळं काय लय आवड विषय आमच्या तिथलं. काय लय विषय खोल आहे म्हण, काय सांगायसारखंच नाही. छोट्याने ती आलती मगाशी, पण पोरं गेली गँग निघून. छोट्या कृष्णा आलती पण गेली ती. जाऊन दे म्हणलं, काय आता जायचंय म्हणल्यावर काय थांबवलं नाही, म्हणलं जावा. येते ना अजून थोड्या वेळाने. ती काय नाही यार जरा घालते ती फिरत तिकडे तिकडे इकडे तिकडे, त्यांचं काय नाही. जिकडे खेळायला भेटेन तिकडे असते ती, त्यांचा काय विषय नाही. तर बोरीने चांगलं चिपी धरून कोपऱ्यात ताण लावलाय, चांगलं हिरवगार शेंड झाले. अशी पिकं नाही यायची शेतात, त्याला देवाचीच कृपा हजाव. काय म्हणायचं तुम्हाला, शेतात तिल्यावर रोग पडेन काय होईन, मोडन जळण वाकन, ह्याला काय सुद्धा व्हायचं नाही. लय अवघड आहे राव, सोपं नाही.
कसं आहे झापक झुपकमध्ये, आणि मी झापक झुपकमध्ये इथं असतो. हे आपला कार्ट क्रायटेरिया काय म्हणतात ते काय असतं एवढं नाही जमत. हे आपला रोजचा डेली सर्व्हिस म्हणलं तरी जमायचं. व्हिडिओ काढायची इथं असतं पटांगणात. कसं काय आता मस्त झालंय, पाण्याने सगळं चकाचक धुवून धुवून गेलंय, खडूकच उघडा पडलाय डायरेक्ट नात करते काय माझी. त्यामुळे इथं झापक झुपकमध्ये असतंय आपलं. विषय काय लस नसतो. आपल्या कोंबड्या फेंबड्या तिकडे चारतात ते मस्तपैकी, काय अडचण नाही. दोघी जणी दोघी जणी तिकडं बाकीचं गँग आहे इकडं जाळीकडे दिसतंय का तुम्हाला? तिकडं आहे बाकीचं गँग. आणि काहीतरी वरडतंय तिकडे खाली जंगलात. आमच्या तर दारापुढं झालंय जंगल, तेव्हा तिथं बाबळा झाडं मरणाची झाले ते. काय सांगावं काय ऐकावं काय करावं. मच्छर त्यामुळं मरणाचं मच्छर व्हायला लागल्यात. तर पाऊस उघडला की मच्छरचा ताप लय असतो आम्हाला, काय सांगायचं. आणि काय नाही मित्रांनो, बसलो होतो म्हणलं व्हिडिओ तरी घ्यावा काढून गुरे यायच्या आधी. बसण्यापासनं काहीतरी केलेलं बरं वाटतंय. बघू उद्यापासून आता तेव्हा त्या रानात पडलेल्या गोण्या उद्या धुतो पितो मस्तपैकी, गाड्या पिढ्या घालतो. रोपाच्या कडेला पडल्यात आणि तिकडं अनभावच्या घराच्या जवळ बी पडल्यात. उद्या त्यांना गाड्या पिढ्या घालून ठेवतो. उद्याच आहे जरा बरंचसं काम. बघू उद्या जर दुपारनं चाललंच तर उद्या नाही बरं का, जरा शिकूलय. परवा दिवशी, उद्या नाही पाऊस आला तर परवा दिवशी बारा एक वाजता बघू. तुरीत काकड्या आणू गावात झाले मरणाचं मातीचं चिखलात मी लय नग म्हणलं उद्याची उद्या उद्या वाटतंय करा, पण नग चिखलात तुडवा तुडव. आज बी काय हिरवळ असं ऊन असं काय नव्हतं, ढगाळ वातावरण होतं, त्यामुळं झालता थोडा विषय, बाकीचं नाही काय. आणि हाय मित्रांनो, असं सगळं विषय आपला बाकीचा सगळा सगळी गप्पा छप्पा हाणतात. मी काय पर्सनल गप्पा घेत नाहीत, एखाद्याची मनं दुखवतात म्हणून तिकडं हाणतात ते गप्पा ती जाऊन. आपला हाही नाद दावा आहे सर्वांचा. रामफळा झाड कसं काय हिरवं गार झालं हे आपलं. झाडं लय लावल्यात आपण मस्तपैकी, ते झाडं करून टाकल्यात माळावर मस्त. ह्या साईडने बी झाडं लावायचीत मित्रांनो, ह्या उभ्या बांधाने बी. ह्या काही दिसतंय ना गवताचा बांधाला बी लावायच्यात. पण बघू भविष्याचं प्लॅनिंग बदललं तर मग ती झाडं काढावं लागते, त्याच्यामुळं आताच नग लावायला झाडं. बघू बघू हळूहळू करू. पुढच्या वर्षी पतवर, पुढच्या वर्षी बघू तिथं काय करायचं ते ठरवू. हो आहे ना असा विषय मस्तपैकी. आणि काय नाही मित्रांनो, अजून गुरं काय या माळावरच आहेत. खाली इतक्या लवकर नाही, सहा साडेसहा म्हणलं तरी जोवर अंधार पडत नाही तोवर येत नाहीत. आणि आपल्या तेव्हा त्या तो तेव्हा त्या फंट्याला फंट्याला हाय गोवानीचं पोळ लय मोठं झाले, गाणी बी आहे तो. अजून तर काय चावल्या नाहीत कोणाला, काय नाही विषय. जायचं काहीतरी चाललंय, गुगलवर सर्च केलं येतं ह्या होतंय त्या होतंय, आपल्याला काय माहिती नाही, दाजीला काय माहिती असू शकतं. लय जाल माणसं आहेत, कोणाला काय माहिती असू शकतं. त्यामुळं लय डोकं लावायचं नाही कोणाबद्दल, कोणी काय भयंकर गोष्टी करू शकतं. त्यामुळं आपण आपल्या आवाक्यात राहायचं. दोन्ही कशा का दुनिया कशा का कसल्या का आवाक्यात राहीना. त्यामुळं लय डेंजर माणसं आहेत दुनियेत, त्यामुळे लय विषय खोल आहे मित्रांनो. चला ह्या गोष्टीवर काय नाही मित्रांनो, मी आता करतो व्हिडिओ एंड आपला. थोडक्यात मला वाटतं आठ मिनटाचा झाला, चलत चलत आणि इकडे तिकडे करीत. आणि बाकीचं दोन एक मिनटाच आहे इकडे तिकडे देवस्थानात गेलेलं काढलेलं. बघू टाकू संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बघ कोणी. चला करतो व्हिडिओ एंड, बाय बाय, रामकृष्ण हरी, भेटू सकाळ.